आज संपूर्ण जग डिजिटल युगात वेगाने पुढे जात आहे. Online banking, digital payments, telemedicine, online शिक्षण, शासनाच्या सर्व योजना सगळं काही मोबाईल नेटवर्कवर अवलंबून आहे. पण या डिजिटल भारताच्या वाटचालीत अजूनही एक गाव मागे राहिलं आहे, ते म्हणजे चांदवड तालुक्यातील मौजे वडबारे. या गावात केवळ 4G 5G नेटवर्कच नाही, तर साधं 2G network देखील उपलब्ध नाही. परिणामी विद्यार्थी ऑनलाईन शिक्षणापासून वंचित, शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित, तर ग्रामस्थ दैनंदिन संपर्क साधण्यातही अडचणीत आलेले आहेत. ई पीक पाहणी, पीक विमा, नुकसान भरपाईसाठी ऑनलाईन अर्ज, ग्रामपंचायत व तलाठी कार्यालयाचे काम या सर्व यंत्रणा फक्त इंटरनेटवर चालतात, पण वडबारेत मात्र इंटरनेटच नाही. आज भारतात डिजिटल इंडिया या संकल्पनेला 10 वर्ष पूर्ण होत असताना काही गावं अशी आहेत की जिथे मोबाईलवर सिग्नल शोधण्यासाठी लोकांना डोंगर चढावा लागतो. हे चित्र आपल्या सर्वांसाठी धक्कादायक आहे. ग्रामस्थांचे स्पष्ट मत आहे की आम्ही डिजिटल इंडियामध्ये आहोत की अजूनही दगडयुगात? मोबाईल tower नसल्यामुळे आमचं भविष्य अंधारात जात आहे. शिक्षण, शेती, आरोग्य सेवा सगळं काही थांबलं आहे. सरकारने तातडीने लक्ष घालून tower उभारावा. आज गावोगाव 5G सेवा सुरू होत असताना मौजे वडबारे 2G नेटवर्कसुद्धा नाही, ही वस्तुस्थिती खरोखरच विचार करण्यासारखी आहे. या गावाचा प्रश्न हा फक्त network टॉवरचा नाही, तर तो डिजिटल इंडियापासून वंचित राहिलेल्या गावाच्या हक्काचा प्रश्न आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी टेक्निकल ब्युरो वैभव भांबर, चांदवड विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
जे तुम्ही उपोषणाला बसले, काय काय मागण्या घेऊन बसले उपोषणाला?
मागणी फक्त आमची एकच आहे की आमच्या गावाला tower मिळावा, जेणेकरून आमचे जे सध्या पीक पेरे ऑनलाईन लावतात, पीक पेरे आमचे लागत नाही. सध्या ऑनलाईन शिक्षण चालू आहे, त्याचे क्लासेस वगैरेचा लाभ आमच्या गावातील विद्यार्थ्यांना भेटत नाही. आमच्या तिथं काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, काही दवाखान्याच्या समस्या असतील काही, तर 108ला आम्हाला संपर्क करता येत नाही. आमच्या गावाच्या उजव्या साईडला मोठा डोंगरकडा आहे, उद्या त्याचे काही जास्त पर्जन्यवृष्टी होते, त्याच्यामुळं काही जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी आम्हाला काही तालुक्याच्या ठिकाणी म्हणा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी संपर्क करता येत नाही. यासाठी आम्हाला टावरची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आम्ही मागणीसाठी उपोषणाला बसलोय.
हे आतापर्यंत आपल्या तालुक्यात तर काही असं उपोषण आतापर्यंत अशी मागणी काही झाली नाही. पहिली मागणी चांदवड तालुक्यातून आपल्या गावाची होत आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, आता ज्या गावांना रेंज आहे ते गाव तर काही मागणी करणार नाही. आता आमच्या गावाला रेंजच नाही आणि एकाही कंपनीची नाही, त्याच्यामुळे आम्ही मागणी करतो. भारत देश डिजिटल युगाकडे मार्गस्थ होत असताना चांदवड तालुक्यातील वडबारे एक असं एक गाव आहे, या गावात अजून 2G सुद्धा network उपलब्ध नाही आहे. तर हे गाव एक डिजिटल युगाकडे कशा पद्धतीने मार्गस्थ होईल, हा एक लय मोठा प्रश्न आहे.
काय सांगाल ताई, काय काय अडचण येत आहे आपल्या गावाला? काय काय अडचण आहे आपल्या समोर?
भरपूर अडचणी येते ना, tower नसल्यामुळे आम्हाला कुठला मेसेज पडत नाही, आम्हाला कुठली माहिती होत नाही. आता आमच्या गावाला एक घरकुल पण नाही आलं, डची यादी आमची इथं पंचायत समितीलाच पडली. भरपूर अडचणी आम्हाला. आमच्या शिक्षक लोकांना ते रेंज नाही, त्याच्यामुळे तेव्हा आम्हाला रेंजच नाही, आम्ही काय शिकवणार? भरपूर अडचणी आम्हाला.
ऑनलाईन नेमकी म्हणजे योजना वगैरे आपल्यापर्यंत पोहोचत नाही.
काहीच पोहोचत नाही आम्हाला, कळतच नाही आम्हाला. चांदवडला आलं तर मेसेज पडत नाही, पडत पण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.